श्रीमान रवींद्र शेठ गोविंद गांडा, आपण या ठिकाणी आपला सन्मान घ्यायचा आहे. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रंगदास स्वामी महाराज की जय. चला रवींद्र शेठ, चला. त्याचबरोबर श्रीमान बारकू सत्व आहेत. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रंगदास स्वामी महाराज की जय. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रंगदास स्वामी महाराज की जय. या ठिकाणी
पुढील गुरुवार.
त्याप्रमाणे पुढील गुरुवारी ज्यांचा खिचडी महाप्रसाद आहे, त्या पुढील गुरुवारी महाप्रसादाचा अन्नदाते श्रीमान बाळासाहेब नामदेव दाते, सचिन पांडुरंग दाते, रामभाऊ बबन दाते आणि संतोष सावळेराम दाते यांचा पुढील गुरुवारी महाप्रसाद आहे, त्याची त्यांनी नोंद घ्यायची. आणि या ठिकाणी एक महत्वाच्या काही सूचना असतील त्या आपल्या रंगनाथ देवस्थान संस्थेचे अध्यक्ष माननीय मधुकर दाते भाऊसाहेब या ठिकाणी सूचना करतील. आपण ते शांततेत थोडं थांबून घ्यायचे.
आज या ठिकाणी आपल्या सद्गुरू श्री रंगनाथ स्वामी महाराजांच्या महाआरतीचं निमित्त साधून क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशन राजुरी या संस्थेच्या वतीने इयत्ता 10वीमध्ये मार्च 2025 मध्ये जी परीक्षा झाली त्याच्यामध्ये प्रथम 3 नंबर आलेल्या विद्यार्थ्यांचा क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशन यांच्यामार्फत एक टॅब देऊन मोबाईल टॅब देऊन सत्कार करण्यात येणार आहे. या संस्थेचे अध्यक्ष श्री पंकज शेठ कणसे व सचिव स्मिताताई कणसे या ठिकाणी सचिव या उपस्थित आहेत. प्रथमतः मी देवस्थान संस्थेच्या वतीने त्यांचा सत्कार करतो आणि नंतर आपण विद्यार्थ्यांचा सत्कार करू. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं वार्ताहर श्री वाणी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा देवस्थान संस्थेच्या वतीने श्रीफळ देऊन सत्कार करतो.
सगळ्यांना माझा नमस्कार.
कृपया उठू नका, फक्त 6 विद्यार्थ्यांचा सत्कार आहे.
नाही नाही पुढचे.
दैनिक लोकमतचे वार्ताहर व आपले नेहमीची मदत करणारे दिनकर आहेर यांचाही सत्कार या ठिकाणी देवस्थान संस्थेच्या वतीने. सरदार पटेल हायस्कूल आणे प्रथम आलेले विद्यार्थिनी आहे कुमारी काव्या अरुण दाते, 94.4% गुण त्यांना मिळाले आहेत. विद्यार्थिनी आले असेल तर त्यांनी तो सत्कार पंकज शेटकनशी आणि स्मिता सायकनशी यांच्या हस्ते करण्यात येईल.
पुढचं नाव घ्या.
तुषार सर या.
पुढचं नाव घ्या.
पुढचं नाव आहे आर्य विठ्ठल गगे, गुण मिळाले 93.2%, दुसरा क्रमांक. तिसरं हार्दिक दिनकर दाते, 91.8% गुण, तृतीय क्रमांक. सर्वांचं टाळ्या वाजून अभिनंदन करावं.
हो.
दुसरा सत्कार
सरपंच मॅडम.
प्रियंकाताई दाते सरपंच यांच्या हस्ते करण्यात येईल.
त्यांना पुढे बोलवा, पुढे.
पुढे सरपंच. त्याच्यानंतर पुढील सत्कार तंटा मुक्तीचे अध्यक्ष आपले KTI हे करतील तिसरा सत्कार.
एक मिनिट, थोडं पुढं.
थोडस ए पुढे या ना, इकडे या ना, पुढे या ना, पुढे या ना.
सरपंच मॅडम हात लावा. तू शाळेला कितवीला आहेस? किती टक्के मार्क पडले? काय पुढे काय व्हायचं?
मेडिकलमध्ये जायचं.
बरं ठीक आहे, शुभेच्छा तुला. तुम्ही तिथेच थांबा ना.
तुम्ही नका जाऊ.
दुसरा सरपंच करतील.
थांबा तिथेच.
या ताई तर प्लीज.
त्याच्यानंतर पुढील सत्कार श्रीरंग स्वामी माध्यमिक आश्रमशाळा येथील प्रथम आलेला विद्यार्थी सार्थक राजेंद्र दाते यांचा सत्कार शिंदेवाडीचे सरपंच लक्ष्मणराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात येईल.
इकडे बघ समोर.
बाई, तुझं काय नाव?
आर्या.
कितवीला आहे शाळेला?
11वी.
पूर्ण नाव काय?
आर्या विठ्ठल.
काय व्हायचं पुढे?
AI engineer.
Madam, काय तुमच्या शुभेच्छा?
हेच सर, की पुढे तिने अजून असंच हे करावं.
सरपंच मॅडम, तुमच्या काय शुभेच्छा?
तिचं जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं हीच रंगनाथ स्वामीचरणी प्रार्थना.
ठीक आहे, धन्यवाद.
एक टॅब, शाल आणि पेढे असा सत्काराचं स्वरूप आहे. मोबाईल टॅब आहे, साधारणतः अंदाजे 15,000 रुपये किमतीचा असेल. सार्थक
तिसरा.
ते हार्दिक दिनकर दाते, आपल्या सरपंच त्यांच्या हस्ते, प्रियंका त्यांच्या हस्ते. पालक असतील तर.
मॅडम, तुम्ही हात लावा.
पुढचा कोण आहे?
89.7% मार्क मिळाले आहेत. पुढील सत्कार आहे सार्थक अर्जुन शिंदे.
मॅडम, पुढे वा.
गुण मिळाले 89%. पालकांचं त्यांनी यावं.
बाळा, तुझं काय नाव?
आपल्या श्रीरंग स्वामी महाराज देवस्थान संस्थेचे सचिव
आता कितवीला जाणार?
ज्ञानेश्वर दाते माऊली यांच्या हस्ते होईल.
काय व्हायचं पुढे? तालुक्यातला कुठला नेता आवडतो? चला, ठीक आहे.
पुढील सत्कार.
मला कोणाला बोलवायचं का तुला? हा, बोलव ना. हे तुझ्या मम्मीला बोलवायचं ना? मला तुझं पूर्ण नाव काय? काय व्हायचं मोठं झाल्यावर? ठरवलं नाही? कधी ठरवायचं? पुढे प्रवेश कशाला घ्यायचा? Art, commerce, science? Science, बरोबर. शुभेच्छा तुला.
या विद्यार्थ्याचा सन्मान होतोय. त्यांच्या वतीनं त्यांचे विद्यार्थ्याचे पालक आहेत संजय आहेर सर, आजोबा या.
96% मार्क्स आहेत या विद्यार्थ्याला. मंडळी, हा संपूर्ण आणि या टॅबचं वितरण राजुरी गावचे सुपुत्र प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय पंकजभाऊ कणसे यांनी आपल्या दातृत्वातून सर्व विद्यार्थ्यांना या टॅबचं वितरण केलेलं आहे. आणि त्यांच्या धर्मपत्नी स्मिताताई कणसे यांच्या वतीनं संपूर्ण विद्यार्थ्यांना या टॅबचं वितरण केलेलं आहे. मंडळी, आणे पठारावरती ज्यावेळी दुष्काळ होता त्या दुष्काळामध्ये आदरणीय पंकज भाऊ यांनी संपूर्ण आणे पठारावरती आणे, नळावणे, शिंदेवाडी आणि पेमदरा या संपूर्ण गावांना मोफत आपल्या दातृत्वातून आपल्या खिशातून खर्च करून संपूर्ण आणे पठारला पंकज भाऊंनी पाण्याचं या ठिकाणी व्यवस्थितपणे नियोजन केलं, पाणी दिलेलं आहे. म्हणून पठारच्या वतीनं आणि ज्या विद्यार्थ्यांचा आता सन्मान झाला या सर्व पालकांच्या वतीनं पंकज भाऊ आणि स्मिताताई यांचा खूप खूप आभारी आहे संपूर्ण आणे पठारच्या वतीनं. हो, आपल्या मतदारसंघांमध्ये प्रथम टॉपचे जे 3 विद्यार्थी आहेत सर्व गावात यांना याचं वितरण केलेलं आहे. आदरणीय पंकज भाऊ यांना मी विनंती करतो आपण दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे.
रंगस्वामी महाराजांच्या या पवित्र भूमीमध्ये उपस्थित आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने मी आणि माझी धर्मपत्नी सौ स्मिताताई कनसे या राजुरी जिल्हा परिषद गटातील ज्या काही सर्व शासकीय शाळा आहेत त्या शासकीय शाळांमधील जे काही प्रथम 3 क्रमांकात आलेले विद्यार्थी आहेत त्यांना गुणगौरव करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना भविष्यात तांत्रिकदृष्ट्या मदत होण्यासाठी आणि मोबाईल टॅबचा योग्य वापर होण्यासाठी ऑनलाईन क्लासेस असतील किंवा काही सॉफ्टवेअर ऍप्लिकेशन त्याचा उपयोग करायचा असेल त्या माध्यमातून आम्ही क्रिएटिव्ह ग्लोबल फाउंडेशनच्या सहकार्याने हे टॅब या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. राजुरी बेल्हे जिल्हा परिषद गटातील राजुरी असेल, बेल्हे असेल, साकोरी असेल, मंगरुळ असेल, रानमाळा असेल आणि पठारातील या दोन शाळा आहेत त्या ठिकाणी आपण हे टॅब वाटप केलेलं आहे. मला आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करायचे. आपण या कार्यासाठी आम्हाला या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचे मनापासून जे आभार व्यक्त करतो. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी टॅब मिळालेला आहे किंवा ज्यांना आम्हाला या ठिकाणी बक्षीस देता आलं नाही त्यांना सुद्धा माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विनंती असेल की आपण आपल्या भविष्यासाठी चांगलं योगदान द्या, वेळ द्या, एकाग्रतेने आपला अभ्यास करा आणि पुढे जाण्यासाठी आपल्या स्वतःला देखील पुढे घेऊन जात असताना कुटुंबाला आणि समाजाला देखील आपण पुढे घेऊन जावा अशी सदिच्छा रंगस्वामी महाराजांच्या या प्रांगणामध्ये व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.